आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं नगर शहरात भव्य पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. आयोजित मेळाव्याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ यांची प्रमुख उपस्थिती होती. आयोजित मेळाव्याची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. आयोजित मेळाव्याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, संभाजी कदम, दिलीप सातपुते यांच्यासह माजी महापौर शिलाताई शिंदे, सुरेखा कदम, रोहिणताई शेंडगे, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, संपर्क प्रमुख उज्ज्वलाताई भोपळे, शोभाताई अकोलकर व जिल्ह्यातून आलेले शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यटन मंत्री तथा संपर्क नेते शंभूराज देसाई यांच्या हस्ते कार्यकर्त्यांना विविध पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. तर त्यांच्या उपस्थितीत पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, अतुल लोखंडे, वसंतराव खतारे, विनोद गायकवाड, माजी नगरसेवक दशरथ शिंदे आदींनी कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत शिस्तबद्ध काम सुरू आहे. सक्रिय सदस्यांना संधी दिली जाणार आहे. निवडणुकांपूर्वी सर्व रिक्त पदे भरली जाणार आहेत. कोट्याप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांना सदस्य नोंदणी करायची आहे. याचा तालुकानिहाय आढावा घेतला जाणार असल्याचं पर्यटन मंत्री देसाई यांनी मेळाव्याप्रसंगी बोलताना स्पष्ट केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा महाएकदिलानं निवडणुकीला सामोरं जाऊन विधानसभेप्रमाणेच बहुमत मिळवण्यात यशस्वी ठरेल असा विश्वास पर्यटन मंत्री देसाई यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला.
मी जे भाषणात बोललो त्या प्रक्रियेमधला मी एक भाग आहे. जी राज्य समन्वय समिती आहे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या महायुतीची, ज्याच्यामध्ये 2 मंत्री भाजपचे आहेत, 2 मंत्री शिवसेनेचे आहेत आणि 2 मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. आम्ही सगळ्यांनी प्राथमिक चर्चा करताना हे ठरवलेलं आहे की आपल्याला महायुती म्हणून या ठिकाणी आपल्याला ह्या निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा जसं विधानसभेला एकत्र राहिलो आणि 240 आपण 237चं बहुमत मिळवलं, तसंच बहुमत आपल्याला सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थात मिळवायचं आहे. पण शेवटी सगळेच अधिकार समन्वय समितीला नाहीत. समन्वय समिती चर्चा करू शकते, फील्डवरचं इनपुट जे असतंय ते घेऊ शकते आणि ते ह्या 3 नेत्यांपुढे आम्ही मांडणार आहे, मी भाषणात सांगितलं तसं. पण या तिन्ही नेत्यांचं एकमेकांचा विचार विमर्श नेहमी चालू असतो आणि माझं शंभूराज देसाई म्हणून असं मत आहे की महायुतीचं जागा वाटप, महायुतीचा फॉर्म्युला हे तिघजण मिळून अत्यंत योग्य पद्धतीनं पूर्ण करतील.